नमस्कार मंडळी, राम राम. आणि आजचा विशेष म्हणजे जो व्हिडिओ आहे तो एक भोंदू बाबा म्हणजे जे मंदिरात वगैरे किंवा आणि त्या भोंदू बाबाने म्हणजे आता हे 2024 मधली घटना आहे. आणि ह्या भोंदू बाबांनी काय केलेलं आहे म्हणजे हे 10-5 रुपये मागणारे किंवा हे कोणाचे फुलं फळं कोणी जे दक्षिणा दिली नैवेद्य वगैरे त्याच्यावर जगणारे हे भोंदू बाबा म्हणजे हे बाबा नाहीत म्हणायचे, राक्षस आहेत. आणि ह्या राक्षसांनी असं काय मनाला चटका लावून देणारे कृत्य केलेलं आहे, तर हे तुम्हाला सविस्तरपणे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. आणि या देशात जे भोंदू बाबा आपले हे करतात, भोंदू आपलं देवाच्या नावाखाली हे भोंदू बाबा लुटून खाणारे, हे आपल्या देशात चालतो हा प्रकार. आणि ह्या देशात म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यात तुम्ही कुठे गेला तरी आपल्या देशभरात हा प्रकार फुलच म्हणजे फॉर्मला आहे हा प्रकार. म्हणजे मी तुम्हाला एक थोडासा हे सांगतोय, तर ह्या बाबाने मन हलवून टाकणारे एक कृत्य केलेलं आहे. सविस्तररित्या मी त्याचं तुम्हाला एक फक्त त्याचं नाव सांगतो, बाकीच्या व्यक्तींचं एक नाव नाही सांगत. आपल्या महाराष्ट्रात एक जिल्हा आहे अमरावती आणि तालुका आहे शिरखेड. आणि ह्या शिरखेड पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला हा प्रकार आहे, पूर्ण घडलेला हा प्रकार आहे. आणि ह्या ठिकाणी रिद्दीपूर या ठिकाणी त्या परिसरामध्ये एक आश्रम होता, आश्रम होतं आहे किंवा मठ म्हणा त्याला. त्या मठामध्ये एक भोंदू बाबा, आता त्याला चांगली उपमा तर काय देता येणार नाही, हा भोंदू बाबा सुरेंद्र मुनी तळेगावकर हा तिथे सगळं काही करत होता. म्हणजे तिथलं कामकाज किंवा त्या आश्रमाची साफसफाई. आणि एक महिला होती सर्वसाधारण तिच्या 38-40च्या रेंजमधली, आणि ती पण तिचं घर परिवार सर्व मुलं बाळ सोडून आली होती. ती पण नखरेल होती, नखऱ्याची होती ती बाई. तिला घरदार परपंच आपला काहीच कळला नाही आणि ती घर सोडून आलेली बाई.
आणि हे दोघं मिळून तिथं त्या आश्रमात राहायचे, त्या मठात राहायचे. आता ह्या बाईला काही आसरा नव्हता, आधार नव्हता, त्यामुळं ती आता कसं बायांचं, ज्या बाया खूपच मेहनत करतात, उन्हातान्हात काबाड कष्ट करतात, 200-300 रुपये मिळवतात, काय 100, 150, 200 असं काय असेल रोजंदारी ते मिळवतात. ह्याच खऱ्या म्हणजे घरच्या लक्ष्मी असतात, म्हणजे लक्ष्मी असते ती त्या बाईच्या पायात आणि तिच्यात. आणि ज्या अशा लुबडा लुबडीचे धंदे करतात त्यांना नातेही सुद्धा काय कळत नाही, त्या बाया फालतू. म्हणजे आता त्यांना कुठल्या श्रेणीत घालायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. आणि ह्या प्रकारात त्या बाईचा पण मोठा प्रमाणात हात आहे. आता विषय काय सांगतो तुम्हाला की ह्या बाईची एक बहीण आहे. आता तिचं नवरा बायको, मी ह्या घटनेत कोणाचं नाव सांगणार नाही, जे काल्पनिक सुद्धा नाव नाही सांगणार. तर तिच्या बहिणीचा पती आणि तिची बहीण ती सेपरेट एका ठिकाणी गावी राहत होते. आणि काय झालं, त्यांना एक मुलगी होती आणि ती मुलगी जास्त शिक्षणात हे नव्हते, शिक्षणात जास्त तिला म्हणजे तिच्या काय ह्याच्यात असेल ते नापास होत होते काय वगैरे, पण तिचे बोलणे चालणे आणि तिचं वय होतं 16, ही लहानशी मुलगी अल्पवय, ह्या मुलीचा ह्यात काहीच दोष नाही आहे. तर हा बाबा काय म्हणतो एक दिवस की बाबा आपण आता हा व्यवसाय सोडायचा, म्हणजे हे मठ बीट वगैरे सोडायचं, त्या बाईचं आणि ह्या बाबाचं बोलणं होतं, आणि आपण शहरात जाऊन एक नवीन आयुष्य स्थापित करायचं. आता हा 74 वर्षाचा, 74 वर्ष कुठं आणि बाईचं 38-40 वय वर्ष कुठं. आता ही नखरेल बाई आहे आणि हा म्हातारा आता ह्याची पार त्याची पार वड्याला लाकडं गेली. आता ह्याला लग्न करायचं सुचलंय आता बाईला. आणि तो असं म्हणतो की आपण सिटीच्या ठिकाणी जाऊन म्हणजे शहरात जाऊन एक नवीन जीवन स्थापित करायचं आणि हे करायचं, आता आपण लग्न करून टाकू तिकडे गेल्यावर. तर ती बाई म्हणते असं कसं, तुम्ही किती वय, तुमचं वय काय आहे, आणि चला मग बाबा ते आता ते भोंदू बाबा आहेत म्हणल्यावर ते बोलण्या बोलण्यात मस्त सराईत असतात, भरपूर सराईत आहेत ती बोलण्याच्या प्रकारामध्ये. तर बोलण्याच्या प्रकारामध्ये सराईत असल्यामुळं त्या बाबांनी त्या बाईला आपलं त्याचं काय असेल त्या पद्धतीने समजून सांगितलं. आणि सोनं नाणं ह्याने तुला मडवून ठेवूसं वाटतंय, म्हणजे भरपूर असा प्रकार त्यात. आता हा जागणारा कशा दुसऱ्यांनी दिलेल्या निवदावर, कोणी देते 10, 5, 50, 100 असे ह्या दक्षिणेवर जगणारा माणूस. आता ही दक्षिणा ह्याला काहीच खर्च नाही, ह्याचा येणारा इन्कम सगळा हा ह्याच्याकडेच, ह्याच्याकडे पैसे तर भरपूर असणार साहजिकच आहे. हा भोंदू बाबा आहे, लुबाडू बाबा आहे हा. हा सुरेंद्र त्या बाईला म्हणतो मी तुला सोन्यात हे करीन, म्हणजे सोन्यात मडवून ठेवीन, हे करीन. आणि त्याच्यानंतर ना काय होतं, म्हणजे त्याच्या अगोदर काय झालेलं असतं, आता सविस्तर एक त्याच्या अगोदरची घटना. तर ते त्या बाईची बहीण आणि तिचा नवरा आणि तिची मुलगी, त्या बहिणीची मुलगी आणि नवरा हे ह्यांना भेटायला येतात तिथं त्या बाईला. आणि ह्या सुरेंद्र मुनी, आता हा सूर्या चांगला नाही ना, आता ह्याला चांगल्या नावाने पर हे करता येत नाही आम्हाला. तर हा सूर्या मुनी काय करायचा, म्हणजे त्याची नजर त्या मुलीकडे बघितली, 16 वर्षाच्या मुलीकडे, तो अस्तव्यस्त झाला. म्हणजे त्याच्या मनात अशा भावना जागरूक झाल्या. आता ही भोंदू बाबा एक तर लुबाडतात ही लोकांना आणि वरनं परमेश्वराच्या नावाखाली जगतात. आता ही परमेश्वराला पण आती तर मातीच होते कवा ना कवा तरी. पण पुढं चालून काय होतं, तो ह्या बाईला आहे का नाही, त्या मुलीच्या मावशीला आपल्या सगळ्या ह्या प्रकारात घेतो, म्हणजे आपल्या जाळ्यात फसवतो. तिच्यासंग लग्न करण्याचं स्वप्न किंवा तिला सोनं नाणं पैसा पाणी देण्याचा एक मोहात अडकवतो. आता ती बाई म्हणजे लालशी, आता एक तर पहिलीच ती नालायक आहे बाई, तिच्या मनात लालच निर्माण होतो आणि तिला नातं गोतं काही कळत नाही. आणि मावशी ही आईच्या जागेवर असते, मावशी ही आईच्या जागेवर असते. तर नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या आसपास अशा कुठल्याही गोष्टी घडतात किंवा, आणि तुम्हाला एक महत्त्वाचा ह्याच्यातनं विषय सांगतो, तुम्ही कुठल्याही भोंदू बाबावर किंवा कुठल्याही अशा व्यक्तींवर विश्वास ठेवू नका. तो चमत्कार करतोय, तो लय हे करतोय, त्याचं त्याला आयुष्य जगायचं मुश्किल झालेलं असतं, म्हणून तो 5-10 रुपयाच्या दक्षिणेवर किंवा 5-50च्या ह्या दक्षिणेवर किंवा फळ हा काय ते म्हणतात फळं ह्याच्या नैवेद्य ह्याच्यावर जगणारे ही लोक, आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता. आणि तुम्ही भरपूरसे म्हणजे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आजचा व्हिडिओ आहे ना, फक्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कारण ह्यातनं माझा एकच उद्देश आहे की तुम्ही जागरूक व्हा आणि तुमच्या आसपासचे पण लोकांना जागरूक ठेवा.
तर आता तुम्हाला पुढं चालून सांगतो. त्या बाईला त्याने आमिष दाखवलं, मग खूप पैसा पाणी देईन मी वगैरे, सोनं नाणं आणि तुला हे करीन, लग्न करीन तुझ्या संग. आणि त्या फक्त त्या म्हाताऱ्या माणसाचे, त्या म्हाताऱ्या माणसाचं नाही, तो डांगऱ्या 74चा होता, त्याचा आता लाकडं पार नद्याला गेल्यात गौऱ्या. आणि त्याच्या मनात ही वासना निर्माण झाली, भावना तयार झाली की ह्या मुलीसंग आपलं एक शरीर संबंध कावा करायचं. मग त्या बाईने काय करते आता, ह्या गोष्टी झाल्यानंतर त्या संग लग्न वगैरे ते त्या गोष्टी बोलल्यानंतर ना तो बाईला काय म्हणतो की आता आपल्या आश्रमात जरा सेविका वाढवाव्या आणि बाईला जरा आतल्या गोष्टी फुलून सांगतो, जरा पैशा पाण्याचा आता तिला एक तर लालच सुटलेली पैशाची, सोन्या नाण्याची, ह्याची त्याची. तर मग ती बाई समजून जाते पूर्ण प्रकार आणि ती तिच्या बहिणीकडे जाते. आणि तिच्या बहिणीकडे गेल्यानंतर ना काय होतं की तिच्या बहिणीला म्हणते, जाऊन दे बाई की पोरीचं शाळेत डोकं चालत नाही, तर मी माझ्या आश्रमात नेते तिला, तिथं ते काय म्हणतात त्याला, जे धर्मशास्त्र वगैरे काय म्हणजे पारायण पोथी हे ते वगैरे, म्हणजे त्यातला महा एक हे बनवते त्या मुलीला. आणि तिचे आईबापा पण, आता हे आईबापा पण मूर्ख आहे थोडक्यात. आपली आता लेक ही आपली लेक आहे, मुलगी आहे, 16 वर्षाची, आता वयात यायला लागलेली आहे. आणि ह्यांनी तिच्यावर डोळे झाकून, आता ही बहीणच होती, शेवट बहिणीचा बहिणीवर विश्वास राहतोच. आणि कावा पण लक्षात ठेवा, एक बाई दुसऱ्या बाईची परफेक्ट दुश्मन असते, परफेक्ट दुश्मन असते. कारण कुठल्याही गोष्टीला म्हणजे बाईला सगळ्यात महत्त्वाचं तिचा जय जयकार झाला पाहिजे, प्रत्येक गोष्टी जय जयकार झाला पाहिजे. तर मग ह्या गोष्टीत काय करते आता ती, तिथनं त्या मुलीला दर महिन्याला तिच्या आईबापाला सांगते पॉकेट किंवा 5,000 रुपये तुम्हाला दर महिना मिळते, ह्याच्यातनं ही शिकून पण जाईल आणि 5,000 रुपये महिना पण तुम्हाला चालू होईल. अशा भावनेतनं आईबाप, त्यांची परिस्थिती खूप गरीब आहे, बिकट आहे. तर मग ती मुलगी तिथं 3-4 जानेवारी किंवा एक 15 दिवसात, जानेवारीच्या 8-15 दिवसात, मी एवढ्या गोष्टी खुलून सांगत नाही तुम्हाला, फक्त ही एक आपलं तुम्हाला कल्पना जागरूक करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. फक्त तुमच्या अवतीभोवती घडते का ही लक्षात ठेवा आणि तुमच्या अवतीभोवती घडत असेल तर त्याच्यावर ही करून टाका, मोडा घाला त्याला. तर ती मुलगी तिथं येते जानेवारीच्या 15 दिवसात किंवा जानेवारीच्या या महिन्यात येते. आणि तिथं काय होतं, ती मावशीपाशी राहते. मावशी तिच्या आईप्रमाणेच आहे. मावशीचं आणि आईचं नातं हे दोन्ही एकसारखंच आहे. तर मग मावशीपाशी राहिल्यानंतर ना तर तो भोंदू बाबा सूर्या डांगऱ्या म्हातारा हा काय करतो की तिला सांगतो, माझं अंग दुखते, माझं अंग दाबायला पाठव. आणि ती वर असते आणि तो तळघर आहे तिथं एक त्या मठात आश्रमात. ते तो सूर्या डांगरा म्हातारा 74 वर्षाचा तो त्या तळघरात असतो आणि त्या तळघरातनं खालचा आवाज वरपर्यंत काही येत नाही. आणि तो म्हणतो माझी जरा मालिश करायची अंगाची, तर त्या बाईला म्हणतो. आणि ती बाई काय म्हणते त्या मुलीला, 16 वर्षाच्या लहान लेकराला काय म्हणते, जाग बाई तो ते महाराज काय म्हणतात तेवढं कर, त्यांचं काय अंग वगैरे दुखतंय तर ते अंग वगैरे दुखतंय त्यांचं ते दाबून दे, चोपून दे किंवा त्यांची मालिश कर. तर तुम्हाला पुढं चालून सांगतो. आता ती मुलगी लहानशी लेकरू येते, 16 वर्षाचा, अजून पूर्ण पक्व झालेलं नाही आहे, असं जास्त हे केलेलं नाही. आणि तर तिथनं पुढं ती मुलगी जाते आणि तो बाबा नागडा उघडा होतो आणि त्या मुलीला अंग वगैरे काय असेल ते आणि नाही नाही त्या शरीर म्हणजे जे जिथं आपण विचार पण करू शकत नाही तिथं तिथं त्या मुलीला ते तेलाने मालिश करायला लावतो. आणि त्यानंतरनं तो काय करतो, त्या मुलीचे कपडे वगैरे काढतो आणि तिथं तिच्यावर अत्याचार करतो. आता अत्याचार बलात्कार हा करतो. आणि ती मुलगी बाहेर निघायच्या आधी म्हणजे त्या खोलीत असतानाच त्या मुलीच्या मुंडक्यावर पाय देतो आणि तिला सांगतो, तू जर ही घटना कुठं बाहेर सांगितली किंवा कोणापाशी वाच्यात केली तर तुला ह्या खोलीतच मारून टाकीन, हिथंच गाडून टाकीन. हे भोंदू बाबांचं पहिलं आहे. आणि भोंदू बाबांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. शक्यतो हा भरपूरसा असा हे आपल्या देशामध्ये हा प्रकार भरपूरशा प्रमाणात घडतो, जिथं नाही तिथं हा प्रकार घडतो. तर तुम्ही सावधान व्हा, सतर्क व्हा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सांगायचा उद्देश म्हणजे काय आहे, तो बाबा त्या मुलीवर त्या दिवशीचा प्रकार झाल्यानंतर न परत एकदा तिला बोलावतो. तसं झाल्यानंतर न तिथे जवळजवळ 1-2-3 महिने वारंवार तिच्यावर शारीरिक संबंध बनवतो, बलात्कार करतो. आणि त्यातून काय घटना घडते, की ती मुलगी जी गर्भवती राहते आणि हा प्रकार तिच्या मावशीला कळतो. कारण मावशी आता तिला पाळी येते का नाही किंवा काय ती मानसिक काय असेल ना, मासिक ते स्त्रियांमध्ये जास्त हे असतं. मी जास्त उलगडून सांगत नाही, हा प्रकार खूप भयंकर आहे तसा. मी फक्त ह्यातले काय थोडेफार मुद्दे सांगतोय तुम्हाला. तर हा प्रकार ती मुलगी गरोदर राहिल्यानंतर ना तिची पाळी यायची बंद होते आणि ती मावशी त्या बाबाला जाऊन सांगते, आता ही जी पाळी यायची बंद झालेली आहे तर ही बहुतेक प्रेग्नेंट दिसते. तर मग तो भोंदू बाबा आणि ती मावशी तिला एका दवाखान्यात नेतात, तिथं ती टेस्ट करतात, तर ती डॉक्टर सांगतात की ही प्रेग्नेंट आहे मुलगी. आणि मग ती मुलगी काय करते, आता तिला डॉक्टर सांगतात की गोळ्या औषधं घ्या ही, तर ठीक आहे. तर मग ती मुलगी मेडिकलवाल्यापाशी जाते आणि तिथनं तिच्या मामाला, मामाचं नाव मी ह्याच्यात सांगणार नाही कारण ह्या गोष्टी मी पूर्ण मला हे केलेलं नाही, म्हणजे ह्या गोष्टीत नावं सांगण्यात मनाई केलेली आहे. तर ह्या मामाचं नाव ते मामाला फोन करते आणि मामाला तिथं बोलवून घेते. जो मामा असतो तो तिथं येतो, डॅशिंगमध्ये येतो, कारण शेवट त्याची भाची आहे. आणि ती भाची तो मामा तिथं आल्यानंतर ना त्या फक्त मी हे ह्या बाबाचं नाव का सांगितलं, हा आरोपीच आहे एक तर पहिली गोष्ट. आणि तो बाबा आणि त्याचा एक जोडीदार आहे, त्याचं पण नाव नाही सांगणार मी तुम्हाला, नाव नाही सांगणार त्याचं पण. तो एक त्याला हे असतो, इन्वॉल्व असतो. हे तिघंजण, बाबा तो बाबा पहिल्यांदा करतोच आणि नंतर त्या माणसापाशी त्या मुलीला लावतो. आणि ती मुलगी तिथनं मामाला फोन लावून मामाला बोलवून घेते. मामा तिथं येतो आणि मामा तिथं आल्यानंतर त्या सूर्या डांगऱ्याला, 74 वर्षाच्या सूर्या डांगऱ्याला भोंद्याला विचारतो की तू माझ्या भाचीला इथं का ठेवून घेतले आणि तू ह्याच्यावर का असं म्हणजे बलात्कार केलेला आहेस. तर आणि त्या आल्या आल्या पहिल्यांदा जो मुलीचा मामा आहे तो तिच्या बहिणीला एक तर मारतो कांठाळीत, 2-4 कांठाळीत लगवून देतो म्हणजे तिच्या. आणि विशेष तिला तिचं परिवार सांभाळता आलं नाही, तिचा नवरा सांभाळता आला नाही, तिची मुलं बाळं सांभाळता आली नाहीत आणि ती दुसऱ्याच्या परपंचात तू म्हणला तू असं का केलंय. हां, तर तो सूर्या डांगऱ्या आहे तो आरोपी, तो त्या मामाला तिथनं तिचे जर आता ही ढोंगी बाबा आहेत, शेवट त्यांची काहीतरी गाव पातळीवर ओळख पाळख असते, त्या चार लोकांना बोलवून घेतो आणि त्याला डॅशिंग करून तिथून हाकलून लावतो आणि तो त्या मुलीच्या आईबापाला बोलवून घेतो तिथं आणि तिथनं ते त्या पोलीस स्टेशनमध्ये जातात, शिरखेड पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि तिथं हे पूर्ण प्रकार सांगतात आणि पोलीसही त्यांची कंप्लेंट लगेच नोंदवून घेतात आणि त्या बाबाच्या मठावर जातात, आश्रमावर जातात आणि तिथं त्याला पहिल्यांदा भगवे कपडे असतात ते त्यांनी घातलेले होते, ते पहिल्यांदा त्याला काढायला होत्या, तू कारण ह्या लायकीचा नाहीस, तू दारू पिते. पोलीस त्यांना सांगतात, म्हणजे विषय लहान मुलीचा आहे, कुठलाही जरी पोलीस असला तरी तो माणूसच आहे. तो पोलीस लोक त्याला काय म्हणतात, तू हे भगवे कपडे घालू नयेत ना, तुझे हे पात्रते नाहीस, तू ह्या पात्रेचा म्हणजे ह्याचा लायकीचा नाहीस, लायकीचा नाहीस तर मग हे कपडे काढायला होत्यात भगवे आणि त्याला साधे कपडे घालून पोलीस स्टेशनला घेऊन जातात आणि त्याच्या जोडीदारालाही उचलतात आणि त्याच्या मावशीला पण उचलतात, त्या मुलीच्या मावशीला. तर आता त्यांच्यावर कायदेशीर कारवाई त्यावेळेस 2024 मधलं ही घटना आहे, जानेवारी 2024 मधली. आता त्यांच्यावर जे सविस्तर पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केलेली, त्यांची पूर्णपणे विल्हेवाट लावलेली. आता पोलिसांनाही माहीत असतं विल्हेवाट कशी लावायची, कलमं कशी लावायची. तर आता पोलिसांनी एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्रा नाही, जी कलमं आहे असते जी कायदेशीर कारवाई आहे ती त्यांच्यावर केली. तर मी इथेच थांबतो आणि तुम्हाला अजून परत एकदा सांगतो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आसपास जर ह्या घटना घडत असतात तर तुम्ही त्यांना रोख लावा आणि आपल्या मुलाबाळांना, विशेषतः आपल्या मुलाबाळांना, आणि तुम्हीही अंधश्रद्धेच्या चक्करमध्ये येऊ नका किंवा श्रद्धेमध्ये बळी पडू नका. हे तुम्हाला माझं विशेष महत्त्वाचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं काम आहे. आणि तुम्ही कितपत ऐकायचं आणि कितपत नाही, तुमच्या वाटलंच तर तुमच्या घरात आणि तिथे मंदिरात जाऊन तुम्हाला लय जर वाटतंय ना, फक्त ह्या भोंदू बाबांच्या मागे लागू नका आणि त्यांच्या ह्याला हे करू नका, बळी पडू नका त्यांना. आणि तुम्हाला वाटतं जास्त 10 वेळा देवाच्या तिथं पाया पडा. देव काय म्हणत नाही मला नैवेद्य पाहिजे, पैसे पाहिजेत. तुमची मनातली भक्ती हीच खरी देवाची उपासना आहे. तर सतर्क व्हा, सावधान व्हा. ह्या गोष्टीतनं तुम्हाला एकच सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही ह्या गोष्टीत नक्की सावधान व्हा. आपली मुलं बाळं आणि आपल्या आसपासचा जो एरिया आहे तो सुरक्षित ठेवा. ह्या घटनांपासून सावध व्हा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.